आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. नांदेडमध्ये बंजारा समाजाचा भव्य मोर्चा. नांदेडमध्ये बंजारा समाज उतरला रस्त्यावर. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार ST प्रवर्गात समाविष्ट करा या मागणीसाठी बंजारा समाज आक्रमक. बंजारा समाज आपल्या वेशभूषेत व वाजत गाजत मोर्चात सामील झाला. मराठवाड्यात बंजारा समाज ST आरक्षणाच्या मुद्द्यावरून हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला ST आरक्षणात समाविष्ट करा या मागणीसाठी बंजारा समाज उतरला नवा मोंढा येथून रस्त्यावर. जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आलाय. मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महिला व पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आरक्षण आरक्षण आमच्या हक्काचं, हे घेतल्याशिवाय राहत नाही असं घोषणाबाजी देत जिल्हाधिकाऱ्यांवर धडकला मोर्चा.